महाराष्ट्र केसरी बैलगाडा क्षेत्रातील महाराष्ट्र केसरी ओपन्स मैदान उद्या कदमवाडी या ठिकाणी पार पडते आणि या मैदानात मित्रांनो सर्वच टॉपचे नंदी टॉप पायऱ्यात सज्ज झालेत. असेच काही दोन टॉप पायऱ्या आपण पाहूया. मित्रांनो, या मैदानात पुन्हा एकदा तोच घासाच पाहता दिसणार आहे, ज्या जोडीने 5 लाखाचं वडगावचं मैदान जिंकलं जिंकलं आणि तेव्हापासून उजेडात आली. आपण बोलतोय छत्रपती संभाजीनगरची एक जोडी राजा आणि सम्राट. ही जोड बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरा पायरा आपण पाहूया. बैलगाडा क्षेत्रात ज्याने केला दंगा असा भुंगा, जो विठ्ठल नानांच्या दावणीवरती आहे. मित्रांनो, आता समजतं की भुंगा विठ्ठल नानांच्या दावणीला नाही, मिलन शेट यांचे मित्र असतील, दुसरे दुसऱ्या कोणत्या तरी दावणीला आहे. पण नक्कीच भुंगा आपल्याला घाटावरती विठ्ठल नानांच्या नियोजनात पाहताना दिसतो. विठ्ठल नानांच्या दावणीला दिसतो असा भुंगा. भुंगासोबत कोण पळेल? तर मित्रांनो, भुंगासोबत आपल्याला सप्तहिंद केसरी भारतचा भाऊ, सप्तहिंद केसरी भारतच्या दावणीचा रायना रायना पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी राजा आणि सम्राट घाटासात सज्ज झाला आहे, तर भुंगा आणि रायना ही टॉपची टॉपची जोडी सज्ज झाली. मित्रांनो, तुमचं मत काय? या दोन्ही जोडीला कसं स्पीड लागेल? कमेंट करून नक्की सांगा. चालतं मग, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.